ई पीक पाहणीबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट आपण बघणार आहोत. e pik pahani जर आपण 15 सप्टेंबर 2024 पर्यंत जर केली नाही तर आपल्याला कोणकोणते तोटे होऊ शकतात शेतकऱ्यांना ते बघणार आहोत. चालू 2024-25 वर्षाचा सातबारा हा आपला निघणार नाही. कोणतेही कर्ज प्रकरण आपल्याला शेतीच्या पीक कर्जावरती करता येणार नाही. त्यासोबत कोणत्याही प्रकारचा पीक विमा हा शेतकऱ्यांना मिळणार नाही. सातबारावरील सर्व जे काही क्षेत्र असेल ते पडीक दिसणार आहे. सातबारा निगडीत ज्या काही शेतकऱ्यांच्या योजना असतात त्याचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. खरेदी विक्रीसाठी पीक पेरा नसल्यामुळे अडचण येईल आणि शासनाने जर काही अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्याचं ठरवलं तर ते अनुदानही या शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण की त्यांच्या सातबाऱ्यावरती कोणत्याही पिकाची नोंदच नसेल, त्यामुळे शासन सुद्धा अनुदान देणार नाही. त्याकरता 15 सप्टेंबरच्या आत सर्व शेतकऱ्यांनी आपला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, तरच आपल्याला योजनांचा लाभ मिळणार.